रंजना अर्जुन कांबळे. हा, मी करोनापासून आहे.
किती वर्षापासून व्यवसाय करताय तुम्ही? काय इथं तुम्हाला म्हणजे अडचणी काय काय आहेत?
अडचणी आमच्या लायसनाच्या आता जे येतील तेच सोडवतील.
तुमच्या डोळ्यासमोर कोण?
मग आता तुमच्या समोर कोण असा माणूस आहे जो नेता आहे किंवा जो
आमच्या समक्ष तर स- घुलेच आहेत समोर आमच्या उभे.
ते तुमचे प्रश्न सोडू शकतील?
हो.
नाव माझं प्रीतम चौधरी आहे. प्रभाग क्रमांक वीसमध्ये माझं अ, मतदार आहे, मतदान आहे माझं. या इलेक्शनकडे बघायचं झालं तर अ, ह्या इलेक्शन ज्या आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या आहेत, जे लोकल प्रश्न आहेत लोकांचे, त्याचे त्याच्याविषयीचे ह्या निवडणुका आहेत. तर याच्यात लोकांच्या गरजा काय आहेत की अ, रस्ता, ड्रेनेज, न- पाणी असेल, अ, छोटे छोटे आतले अंतर्गत रस्ते, त्यांचे काही प- प्रश्न असतील तर त्याच्यासाठीच्या निवडणुका आहेत. तर ह्या निवडणुका एक अ, कुठलंही धार्मिक तेढ असं जातीयवाद न करता जी चांगली माणसं आहेत त्यांना लोकांनी निवडून दिलं पाहिजे आणि याच्यात कुठलंही असं अ, हे नाही झालं पाहिजे, जातीवाद म्हणतो आपण किंवा काय, चांगल्या माणसांना लोकांनी निवडून दिलं पाहिजे. नाही, नवीन लोकांना नक्कीच संधी दिली पाहिजे, अ, बदल हा झाला पाहिजे. अ, नव्या दमाचे कार्यकर्ते जे आता मैदानात उतरतात त्यांना एक चान्स दिला पाहिजे जनतेने पण, की जेणेकरून त्यांना पण एक त्यांचं अ, त्यांना सिद्ध करता येईल की त्यांचे जे मेहनत घेतात ग्राउंडमध्ये उतरून लोकांसाठी, तर त्यांना पण एक चान्स दिला तर, प्लॅटफॉर्म दिला तर ते पण एक त्यांचा जे पण काय बेस्ट असेल लोकांसाठी ते देऊ शकतील. आणि त्याच्यासाठी मला असं वाटतंय की एक अ, आत्ताच्या ह्याच्यात झालं तर अ, आपण म्हणतो की अजितदादा सारखा माणूस असेल, अ, राष्ट्रवादी पक्ष आहे त्यांचा, तर त्यांना ग्राउंड लेवलची एक नाळ आहे त्यांची जोडलेली माणसांची आणि अ, आहे म्हणजे ते प्रश्न सोडवण्यासारखी माणसं आहेत तशी राष्ट्रवादीवाले.
नाव सांगा फक्त तुमचं.
दशरथ बदे.
आता खूप वर्षानंतर इलेक्शन लागलेले आहेत, काय वाटतं तुम्हाला इलेक्शन?
लोकांची कामं झाली पाहिजे. पुढे पाणी वगैरे कोणाला काय मिळतं, कचऱ्याचा समस्या.
काय काय समस्या काय काय असतात?
आता तसं पाहिलं तर सत्तेप्रमाणे, वरच्या सत्तेप्रमाणे खाली कमळच पाहिजे होते.
त्यामध्ये उमेदवार कसा असावा,
काम करणारा असावा.
कशी कामं केली पाहिजे त्यांनी?
काय लोकांच्या समस्या असेल ते सोडवल्या पाहिजेत.
माझं नाव सरोजना राजेंद्र पूर्णावळी. चांगले केलेत काम आमच्या भागामध्ये.
काय कामं केली चांगली?
सगळे जे काय काम असतील ते फुटपाथ, रोड, सगळं जे काय प्रॉब्लेम असतील सोसायटीचे सगळे तेच केलं, प्रॉब्लेम सॉल्व्ह केले.
आता काय समस्या आहेत जे तुमच्या सोडवल्या पाहिजे त्यांनी?
आता समस्या काय, रोडच व्यवस्थित सगळे चांगले पाहिजे, स्कूल पाहिजे मुलांसाठी जवळ, स्वच्छता, सगळं,
स्वच्छता, पाणी व्यवस्थित आहे का तुमच्याकडे?
पाणी वगैरे सगळे व्यवस्थित येते. आता आता एवढ्या दोन चार महिन्यात पाण्याचा प्रॉब्लेम येते.
पाणी कमी दारात सोडलेलं जाते.
नगरसेवक नसल्या काय काय तुम्हाला समस्या जाणवल्या तुम्हाला?
नगरसेवक नसल्यावर भरपूर असे चेंबरचे प्रॉब्लेम जाणवतात, पाण्याचे प्रॉब्लेम जाणवतात, कचऱ्याचा, सगळ्याच.